श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. तर बघा, उद्या आहे अष्टमी, चैत्र नवरात्रीतील अष्टमी. या अष्टमीला अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. प्रत्येक महिन्याला अष्टमी येत असते, पण जेव्हा नवरात्रीमध्ये अष्टमी येत असते त्याला खूप काही महत्त्व आहे. तर उद्या आपल्याला आपल्या कुलदेवीची सेवा करायची आहे. त्याचबरोबर आपल्या कुलदेवीला एक वस्तू अर्पण करायची आहे, एक वस्तूचं आपल्याला अर्चन करायचं आहे. याबद्दल संपूर्ण माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. व्हिडिओ पूर्ण बघा जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती मिळेल. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका आणि व्हिडिओला लाईक करायला मात्र विसरू नका. तर बघा, आपल्या घरामध्ये आपल्या कुलदेवीची सेवा झालीच पाहिजे. ज्या घरामध्ये कुलदेवीची सेवा होत असते त्या घरामध्ये कुठल्याही प्रकारच्या अडचणी राहत नाही. जसे की विवाहामध्ये विलंब, आपल्या मुलांना संतती होत नाही, नोकरीबद्दल व्यवसायामध्ये प्रगती होत नाही, किंवा मग तुम्ही कष्ट करताय पण त्यामध्ये तुम्हाला यश मिळत नाही. तर यासारख्या काही अडचणी असतील तर समजून जायचं की आपल्यावर ते कुलदेवीचा आशीर्वाद नाही. तर यासाठीच आपल्याला आपल्या कुलदेवीची सेवा करायला हवी. तर आपल्याला आपल्या कुलदेवीची सेवा करायची आहे. त्यामध्ये तुम्ही उद्या दुर्गाष्टमीला आवर्जून दुर्गा सप्तशतीचा एक पाठ तरी आवर्जून करा. जर तुम्ही पूर्ण नवरात्रमध्ये चौदा पाठ करण्याचा संकल्प घेतला असेल तर अतिशय उत्तम, किंवा मग तुमच्याकडनं एक जरी दुर्गा सप्तशती या ग्रंथाचा पाठ झाला नसेल तर उद्या तुम्हाला आवर्जून दुर्गाष्टमीला एक तरी दुर्गा सप्तशती या ग्रंथाचं पठण आवर्जून करायचं आहे. एक पाठ करणं म्हणजेच काय, तर पूर्ण ग्रंथ तुम्हाला पठण करायचा आहे. उद्या न चुकता तुम्हाला एक पाठ आवर्जून करायचा आहे. तसेच उद्या तुम्हाला आपल्या कुलदेवीचा टाक असेल किंवा फोटो असेल किंवा मूर्ती असेल त्यावरती तुम्हाला कुंकुमार्चन सुद्धा करायचं आहे. श्री सूक्त पठण करत तुम्हाला कुंकुमार्चन करायचं आहे किंवा मग तुम्ही नवार्ण मंत्र म्हणत सुद्धा कुंकुमार्चन करू शकतात. त्याचबरोबर तुम्हाला महालक्ष्मी अष्टकमचं पठण करायचं आहे. आता महालक्ष्मी अष्टकमचं पठण करताना तुम्हाला एक, एक वस्तू अर्पण करायची आहे. म्हणजेच काय, तर तुम्हाला सोळा लवंग जे आहे ते कुलदेवीला अर्पण करायचे आहे. महालक्ष्मी अष्टकम तुम्हाला सोळा वेळा पठण करत एक एक लवंग जे आहे ते तुम्हाला कुलदेवीला अर्पण करायचे आहे. एक लवंग जे आहे ते आपल्या हातात घ्यायचे आहे. एक वेळा महालक्ष्मी अष्टकम पठण करायचं आहे आणि आपल्या कुलदेवीच्या चरणाशी ते अर्पण करायचं आहे. त्यानंतर दुसरी लवंग आपल्या हातात घेऊन महालक्ष्मी अष्टकमचं पठण करून आपल्याला ते आपल्या कुलदेवीच्या चरणाशी अर्पण करायचं आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला सोळा वेळा महालक्ष्मी अष्टकमचं पठण करत सोळा लवंग आपल्या कुलदेवीच्या चरणी अर्पण करायचं आहे. त्यानंतर ते लवंग जे आहे ते तुम्हाला दुसऱ्या दिवशी प्रसाद म्हणून खायचा आहे. या लवंगाचा वापर तुम्ही तिखट भाजीमध्ये सोडून कुठेही करू शकतात किंवा मग तुम्ही चहा वगैरेमध्ये टाकून सुद्धा पिऊ शकता. तर अशा प्रकारे हे प्रसाद तुम्हाला सर्वांनी घरातल्यांनी खायचा आहे. यानंतर तुम्हाला नवार्म मंत्राची एक माळ, त्यानंतर तुम्हाला श्री सुक्ताचे पठण सुद्धा आवर्जून उद्याच्या दिवशी करायचं आहे. त्याचबरोबर आता बघा, प्रत्येक महिन्याला अष्टमी येत असते, तर आपल्या मुख्य प्रवेशद्वारावर ते चौसष्ट योगिनी यंत्र लावायचं आहे. ज्यांनी कोणी आतापर्यंत लावलं नसेल त्यांनी आवर्जून उद्या लावायचं आहे किंवा मग ज्यांनी लावलं असेल आधीपासनं त्यांची पंचोपचार आपल्याला पूजा करायची आहे. चौसष्ट योगिनी यंत्रावर आपल्याला सेवा करून ते यंत्र आपल्याला पंचोपचार पूजा करून आपल्या मुख्य प्रवेशद्वारावर ते दरवाजावर ते आपल्याला लावायचं असतं. चौसष्ट योगिनी यंत्र लावल्यामुळे आपल्या घरामध्ये कुठल्याही प्रकारचे नकारात्मकता येत नाही, आपल्या घरामध्ये लक्ष्मी टिकून राहते. त्याचबरोबर आपल्या घरामध्ये अन्नधान्याची कमी कधीच राहत नाही, सदैव बरकत टिकून राहते. या यंत्राची आपल्याला प्रत्येक महिन्याच्या अष्टमीला आपल्याला पंचोपचार पूजा करायची आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला उद्या अष्टमीला हे सर्व सेवा करायची आहे किंवा मग यामधून एक जरी सेवा केली तरी सुद्धा चालेल. त्याचबरोबर अष्टमी आणि नवमीला आपल्या घरामध्ये कन्या सुद्धा आपल्याला जेवू घालायचे असतात. तुम्ही एक जेवू घाला किंवा मग नऊ जेवू घाला, पण आवर्जून तुम्हाला या नवरात्रीमध्ये कन्यापूजन सुद्धा करायचं आहे. ज्यांना कुणाला अष्टमीला करायचं असेल त्यांनी अष्टमीला करा किंवा मग नवमीला केलं तरी सुद्धा चालेल. त्याचबरोबर आपल्याला आपल्या कुलदेवीची उद्या आरती करायची आहे, पंचोपचार पूजा करायची आहे आणि अशा प्रकारे आपल्याला सेवा सुद्धा करायची आहे. त्यामध्ये दुर्गा सप्तशती या ग्रंथाचं तुम्हाला एक पाठ पूर्ण करायचा आहे, नवार्म मंत्राची एक माळ सुद्धा करायची आहे, महालक्ष्मी अष्टकम तुम्हाला पठण करायचं आहे, श्री सुक्ताचं तुम्हाला पठण करायचं आहे. त्याचबरोबर तुम्हाला कुंकुमार्चन सुद्धा करायचं आहे आणि सर्वात प्रभावी म्हणजेच तुम्हाला सोळा लवंग जे आहे ते आपल्या कुलदेवीला अर्पण करायचं आहे. तर या सर्व सेवामधून तुम्हाला जे जमेल ते सेवा तुम्हाला आवर्जून उद्या न चुकता करायची आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवीन व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ.